पंढरपूर तालुक्यातील एका गावातील शेतात रुग्णांवर उपचार करून लोकांच्या आरोग्याशी खेळ करणारे राजस्थान येथील तीन बोगस डॉक्टर पंढरपूर तालुका पोलिसांनी गजाआड केले असून आणखी दोन आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. पोलिसांना समजलेल्या गोपनीय माहितीनुसार पंढरपूर तालुक्यातील रोपळे येथे हे बोगस डॉक्टर उपचार करत होते. यानंतर पोलिसांनी दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सदर ठिकाणी रेड टाकली असता तीन चार लोक त्यांच्याकडे कोणतेही वैद्यकीय डिग्री नसताना लोकांवर बोगस उपचार करून त्यांच्या आरोग्याशी खेळून लोकांना फसवत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी गोविंद देवी राम प्रजापती वय वर्ष सव्वीस राहणार भरतपूर राजस्थान, जहीर खान वीस राहणार हरियाणा, असिउद्दीन मोहम्मद राहणार भरतपूर राजस्थान या तीन तोतया बोगस डॉक्टरांना अटक केली असून इंजेक्शनसाठी वापरण्यात येणाऱ्या लहान मोठ्या औषधांच्या बाटल्या व इतर साहित्य जप्त केले आहे. परराज्यातील ही टोळी बीड येथील एकाच्या मदतीने रोपळे गावातील एकाच्या शेतातील रूम भाड्याने घेऊन एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळपासूनच लोकांची तपासणी करून त्यांच्या आरोग्याशी खेळत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा पुढील तपास सुरू असून अन्य दोन आरोपींचा शोध सुरू आहे.